कार्ला आणि मळवलीला जोडणारा हा इंद्रायणीचा नवीन पूल पूर्ण न झाल्यामुळे जो पर्यायी रस्ता केला होता तो पूर्णपणे पाण्यामध्ये, पहिल्याच पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. तरी नागरिकांची प्रचंड अशी गैरसोय या ठिकाणी होत आहे. येथील काही नेहमीचे कामाला नोकरीला जाणाऱ्या महिला मंडळी या ठिकाणी पाण्यामुळे अडकलेल्या आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. मावशी, काय तुमचं म्हणणे आहे आता या सगळा हा पूल पाण्याखाली गेलेला आहे?
मुलं शाळेला जातात, लोक कामाला जातात, परत ज्यांना पर्याय ट्रेनचाच आहे त्यांनी काय करायचं? काहीतरी सोय करावी माणसाने, शासनाने.
हा जो पूल आता अपूर्ण राहिलेला आहे, मोठा पूल, तिकडे असो तुम्ही सगळेजण, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? शासनाला काय विनंती कराल?
शासनाने दक्षता घेतली पाहिजे होती, लवकरच पुलाचं काम लवकर पूर्ण केलं पाहिजे होतं. कारण भरपूर माणसांची गैरसोय, भरपूर लोकांना हाच रोड जाण्या येण्याचा मार्ग आहे आणि त्यांनी काय करा, आता मुलंही आमची शाळेमध्ये इकडेच आहे, आता अडकलेली, आता त्यांच्यामुळे शाळा पण बंद राहणार आहे.
अडकलेले आहेत शाळेकडे, आता त्यांना आणण्यासाठी तुम्हाला पर्याय काय?
पर्याय नाहीच आहे ना काही.
आता जीव धोक्यात घालून तुम्ही जाणार,
कुठून कसं जाणार? नाहीच जाणार, पर्यायच नाहीये.
ही अशी विदारक परिस्थिती या ठिकाणी हा पूल पाण्याखाली गेल्यामुळे झालेली आहे. तरी ग्रामस्थांमध्ये आणि नागरिकांमध्ये प्रचंड असा आक्रोश या ठिकाणी आहे. तरी शासनाने लवकरात लवकर याची गंभीर दखल घेऊन हा पूल कशा रीतीनं या ठिकाणी पूर्ण करता येईल किंवा दुसरा पर्यायी काय मार्ग अवलंबता येईल याचा शासनानं आणि जबाबदार अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावा अशी सगळी नागरिकांची या ठिकाणी मागणी आहे.
तिला बोलायचे
काय तुमचं काय मत आहे?
माझं नाव सुजाता प्रवीण जंगम, कार्ल्यातून रहिवासी असून इथून हा जो पूल आहे लवकर लवकर करायला घ्यायला पाहिजे होतं, वेळेचा विचार करून. इकडचा पावसाचा अंदाज माहिती आहे शासनाला, तरी त्यांनी उशिरा काम चालू केले. हे जबाबदार कोण घेणार? आणि
हे शासनाने जाणून बुजून हे दिरंगाई केलेली असं तुम्हाला म्हणायचं आहे?
मग काय म्हणायचं, कोणावर जबाबदारी ठेवायचं? हे वेळेत त्यांनी सुरुवात विचार केला पाहिजे होता की आपल्या भागात कसं आहे, ह्या
वेळेत काम केलं पाहिजे.
हो,
भागातला पाऊस लवकर चालू होतोय, काम वेळेवर केलं पाहिजे होतं.
बरोबर.
आज
मला वाटतं 2 वेळा आंदोलनही केलं होतं सगळ्या नागरिकांनी इथे.
हो हो, आणि आता बघा ह्यांचेच नागरिक बघा, त्यांनाच जाण्या येण्याचा मार्ग नाहीये, त्यांना पर्याय पण नाहीये.
हो, हे पर्यटक सुद्धा या ठिकाणी अडकलेले आहेत, नेहमीचे प्रवासी सुद्धा या ठिकाणी अडकलेले आहेत,
कामगार लोक आहेत ती.
मुलांची शाळा आहे, एकतर आपल्या रेल्वेचं इकडूनच आहे सोय.
आम्हाला बालग्रामला वगैरे इथंच यावं लागतं, दवाखान्यात इकडंच यावं लागतं.
यावंच लागतंय. ही अशा रीतीनं फार मोठी
दवाखान्यात न्यायचं होतं तर नेता आलं.
अडचण सर्व नागरिकांना या ठिकाणी होत आहे.
गिरवल्याचाच दवाखाना आहे.
हो, जाऊ नका तिकडं, त्यांना अडवा. वरून जा, वरून जा, खाली नका जाऊ.
थांबा.